दौंड तालुक्यातील कानगाव पाटस भुयारी मार्ग धोकादायक, उड्डाणपूल लवकरात लवकर बांधण्याची मागणी. दौंड तालुक्यातील कानगाव पाटस रेल्वे भुयारी मार्ग हा चुकीच्या पद्धतीने झाल्याने गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत. मार्गावर वारंवार अपघात होत असून शाळकरी मुलांना जाणं येणं अवघड झालं आहे. रुग्णवाहिका अडकून पडतात, तर कारखान्याकडे जाणाऱ्या ऊसाच्या गाड्यांनाही या मार्गातून जाणं शक्य नाही. रेल्वे अधिकाऱ्यांनी सेन्सर मोटार चालू नसल्याचे कारण सांगितले असले तरी नागरिकांच्या समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत. त्यामुळे येथील नागरिकांनी उड्डाणपुलाची तातडीने उभारणी करण्याची मागणी केली आहे.
कानगाव पाटस रेल्वे भुयारी मार्ग हा अत्यंत चुकीच्या पद्धतीने झालेला आहे. अक्षरशः त्या ठिकाणी इतके अपघात होतात, शाळेच्या मुलांना जाणं येणं अवघड होतं आहे, रुग्णवाहिका जाऊ शकत नाही. विशेष करून आमचे जे ऊसाचे पीक आहे आणि कारखान्याला जर ऊस जायचा म्हटलं तरी त्या रेल्वेच्या मोरीमधून ते जाऊ शकत नाही. आम्ही ज्यावेळी त्यांना सांगितलं होतं की उड्डाण पूल तयार करा, परंतु ज्यावेळी रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आमच्या त्या ठिकाणी सेन्सरचे मोटर आहे, परंतु ते सेन्सरची मोटर काही चालू होत नाही आणि अक्षरशः कधीकधी 5-5 तास, कधीकधी दिवस दिवस अक्षरशः पलीकडले जे वाहतूकदार आहेत किंवा ज्यांना कानगावला यायचं आहे किंवा ज्यांना पाटसला जायचं आहे, अशा प्रवाशांना जवळजवळ एक एक दिवस थांबून राहावं लागते. अशी परिस्थिती रेल्वेच्या त्या मोरीची झालेली आहे. खूप वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या मोरीमुळे.
काय केलं पाहिजे प्रशासनाने?
त्याला एकच पर्याय आहे की उड्डाणपूल होणं गरजेचं आहे. उड्डाणपुलाशिवाय दुसरा पर्याय नाही, कारण तिथली परिस्थिती, कारण तिथं कॅनल आहे आणि खूप खोल ती मोरी झाल्यामुळं तिथं पाणी कायमस्वरूपी साचतं आणि रस्तासुद्धा अत्यंत तिथला खराब आहे. त्यामुळं उड्डाणपूल होणं हे अत्यंत गरजेचं आहे, तरच तो प्रश्न सुटेल. अन्यथा कानगाव किंवा मांडवगण सर्व परिसरातील लोकांना पाटसला जायचं म्हटलं, कारण पाटसमध्ये महामार्ग आहे आणि त्या महामार्गाला जायचं म्हटलं किंवा दवाखान्यात जायचं म्हटलं तरी जाता येत नाही. ही अक्षरशः अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं उड्डाणपूल होणं हे अत्यंत गरजेचं आहे.